Audio Jungle.
एकीकडे धूमधडाक्यात प्रचार यंत्रणा सुरू तर दुसरीकडे अजूनही उमेदवारीची पत्ता नाही. त्यामुळं माढा मतदारसंघात भाजपाच्या गोटात विशेषतः मोहिते पाटील गटात अस्वस्थता पसरली आहे. कार्यकर्त्यांना नेमकं काय करायचं हेच सुचेनासं झालं आहे. त्यातही माढा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास संधी दिल्यास निवडणूक लढवू असं सूचक वक्तव्याबरोबर मौन संमती देणारे ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांनी पुन्हा यू टर्न घेत पाहू विचार करू असं मोघम वक्तव्य करत असल्याने पुन्हा भाजपाच्या पक्षश्रेष्ठीसमोर नवा पेच गुदरला आहे. भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी सर्व शक्तीनिशी तगडा उमेदवार देण्याबाबत ईर्षेला पेटले होते, पण नामनिर्देशन पत्र भरण्यास सुरुवात झाली तरीही भाजपाकडून अजूनही उमेदवाराची चाचपणीच सुरू आहे. त्यामुळं ऐनवेळी उमेदवारी मिळाल्यास कमी वेळेत प्रचार यंत्रणा कसे राबवायचे असा प्रश्नही नव्या उमेदवारासमोर आहे. त्यामुळं भाजपाने आता तगडा उमेदवार देण्याचा विषय बाजूला ठेवत फक्त संजय मामांवर तोंडसुख घेण्यास सुरुवात केली आहे. काहीही असो, ज्या प्रमाणात माढा मतदारसंघाची चर्चा झाली त्या प्रमाणात तुल्यबळ उमेदवार समोर येत नसल्याने रहस्य कमी होत चाललं आहे. राष्ट्रवादीचा उमेदवार शड्डू ठोकत आखाड्यात असताना समोरील पार्टीचा उमेदवार अजूनही लंगोट लावण्यास उशीर करीत आहे. त्यामुळे काय अर्थ काढायचा असा सवालही आता मतदारसंघातून विचारला जातोय. पण राजकारणात कोणताही प्रकार राजकारणातील एक डाव असू शकतो, परंतु प्रचार यंत्रणा राबवण्यासाठीचा वेळ वाया जातो याचे काय असा सवालही आता उपस्थित होतोय.